नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक किलोच्या प्रमाणामध्ये झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेलं सुक्कं मटण आणि रस्सा बनवणार आहोत. ताटातलं मटण संपेल पण कौतुक संपणार नाही असं हे मटण आज बनणार आहे. ज्यांनी कधीच मटण किंवा नॉनव्हेज बनवलं नसेल ते सुद्धा अगदी परफेक्ट प्रमाणात ही रेसिपी बनवू शकता. चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मटण मॅरिनेट करून घेऊया. इथं मी एक किलो मटण स्वच्छ धुवून पूर्ण पाणी निथळून त्याचे मीडियम साईजचे पीसेस केलेले आहेत. त्यानंतर एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून हाताने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. याला अर्धा ते एक तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. मॅरिनेट केल्याने मटणाला छान चव येते. आता आपण मटण शिजवून घेऊयात. कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल, जिरं, दोन बारीक चिरलेले कांदे हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत गुलाबी कलर येईल तोपर्यंत. बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे, तो सुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. मीठ आणि हळद टाकून याला एकदा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मटण मॅरिनेट झालेलं आहे. मॅरिनेट केलेलं मटण आता कुकरमध्ये टाकून घेऊयात. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा मटण शिजवू शकता. पातेल्यामध्ये मटण शिजवल्याने सूप जे असतं ते घट्ट बनतं, पण तुम्ही या पद्धतीने जर मटण शिजवलं तर कुकरमध्ये सुद्धा आपलं सूप जे असतं ते घट्ट बनतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर एक परात ठेवायची आहे. त्यात मी एक ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला वाफेवर दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. याने मटणाचं सूप जे असतं ते घट्ट आणि चवदार होतं. मटण वाफेवर दहा मिनिट शिजतंय तोपर्यंत आपण मसाले भाजून घेऊयात. इथे मी घरगुती मटण मसाला बनवणार आहे. त्यासाठी एक टेबलस्पून जिरं, दोन इंच दालचिनी, एक मोठी वेलची, दोन हिरवी वेलची, स्टार फूल, जावेत्री, दगडफूल, दोन टेबलस्पून धने, पाच ते सहा लाल मिरची, जायफळ, पाच ते सहा लवंगा, पाच ते सहा मिरे. आता हे आपल्याला पॅनमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमला. मसाल्यांचा हलकासा कलर चेंज होईल तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथं मसाले भाजून झालेले आहेत. आपण एका प्लेटमध्ये त्यांना थंड होण्यासाठी ठेवून देऊया. मसाले थंड होतात तोपर्यंत आपण ओलं वाटण करून घेऊया. इथं मी चार कांदे मध्ये चिरून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी खोबरं हे आपल्याला डायरेक्ट फ्लेमला भाजून घ्यायचं आहे. कांदे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. इथं चार ते पाच काजू आणि चार ते पाच बदामसुद्धा भाजून घेणार आहे. टोटली ऑप्शनल आहे, पण याने चव खूप छान येते. एका टोमॅटोच्या बिया काढून कट करून याची आपल्याला आता पेस्ट करून घ्यायची आहे. आपण चेक करूया. इथं दहा मिनिट झालेले आहेत. मटणाला मस्त असं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे. वाफेवर हे दहा मिनिट व्यवस्थित शिजलेलं आहे. दहा मिनिट न पाणी टाकता वाफेवर मटण शिजवून घेतलेलं आहे.
तुम्ही बघू शकता सूप पण याचं छान घट्ट बनलेलं आहे. यानंतर आपण ताटावर जे पाणी होतं ते टाकून घेणार आहोत आणि आपल्याला जेवढं सूप पाहिजे तेवढं आपण पाणी ॲड करू शकतो. इथं मी एक ग्लास पाणी टाकून याला पाच ते सात मिनटं छान उकळू देणार आहे. कुकरचं झाकण लावून याच्या चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत, म्हणजे मटण हे व्यवस्थित शिजेल. यानंतर आपल्या पेस्टसुद्धा तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं घरगुती मटण मसाला रेडी झालेला आहे. कलर आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता. काजू बदाम आणि खोबऱ्याची पेस्ट, कांद्याची पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट आणि टोमॅटोची पेस्ट. यानंतर आपण आता मसाले भाजून घेऊयात. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये तीन मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे, दोन तमालपत्र, दीड मोठा चमचा लाल तिखट, धने पावडर, हळद. त्यात आपल्याला पेस्ट टाकायचे आहेत. हे सर्व मीडियम फ्लेमलाच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करून आपल्याला तेल सुटेल तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. टोमॅटोची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकून घेणार आहोत. आपण हा मसाला रश्श्यासाठी आणि ड्राय मटनसाठी भाजून घेणार आहोत. हे आता आपल्याला मीडियम फ्लेमला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं दहा मिनिटांनंतर छान तेल सुटलेलं आहे. इथं मला मसाला थोडासा ड्राय वाटतो आहे म्हणून मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे तीन ते चार मिनटं भाजून झाल्यावर मी यातला थोडासा मसाला काढून घेणार आहे सुक्कं मटणासाठी. यात आपण घरगुती मसाला बनवलेला आहे तो मी दीड चमचा टाकणार आहे. यानंतर आपण काश्मीरी लाल मिरची पावडर टाकणार आहोत. टोटली ऑप्शनल आहे पण याने कलर खूप छान येतो रश्श्याला. थोडंसं पाणी टाकून आपल्याला परत याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. या मसाल्याचा आपण मटण रस्सा बनवणार आहोत. मसाला शिजतोय तोपर्यंत आपण मटण चेक करून घेऊयात शिजलं का नाही ते. तुम्ही बघू शकता इथं मटण मस्त शिजलेलं दिसतंय. सूपचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त घट्ट झालेलं आहे ते. इथं मटणचे पीसेस आणि सूप मी वेगळं करून घेणार आहे. सूप आता आपल्याला मसाल्यात टाकून घ्यायचं आहे, म्हणजेच चव खूप छान येते. यात मी आता गरम पाणी ॲड करणार आहे. शक्यतो रश्श्यामध्ये गरम पाणीच वापरा, त्याने चव खूप छान येते. मी इथं मटणाचे पीसेस टाकणार आहे, म्हणजेच मटणाची चव रश्श्यामध्ये छान उतरेल. कोथिंबीर टाकून मीठ टाकून याला मस्त पाच ते सहा मिनिटासाठी उकळू द्यायचा आहे. आपला मटणाचा रस्सा रेडी झालेला आहे. यानंतर आपण सुक्कं मटण बनवणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये तीन टेबलस्पून तेल टाकून घेणार आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, तमालपत्र टाकून आणि आपण काढलेला मसाला हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
त्यानंतर घरगुती मटण मसाला टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यानंतर मी घरगुतीच गरम मसाला टाकून घेणार आहे, ऑप्शनल आहे. नंतर थोडासा आपण मटणाचा रस्सा टाकून घेणार आहोत आणि शिजलेलं मटण यात टाकून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मसाला हा पीसेसला व्यवस्थित कोट झाला पाहिजे. यात थोडासा आपण रस्सा टाकून घेणार आहोत, म्हणजेच हा छान असा रसरशीत सुक्कं मटण तयार होईल. कोथिंबीर टाकून याला गार्निश करून घ्यायचं आहे. सुक्कं मटण आपलं रेडी झालेलं आहे. इथे आपण एक किलो झणझणीत गावरान पद्धतीने बनवलेलं सुक्कं मटण आणि रस्सा बनवलेला आहे. तुम्ही अर्ध्या किलोच्या किंवा त्यापेक्षा जास्तसुद्धा प्रमाणात बनवू शकता. या पद्धतीने जर तुम्ही एकदा मटण ट्राय केलं तर तुम्ही चव विसरणार नाही. जगात भारी सुक्कं मटण आणि रस्सा रेडी होईल. नक्की ट्राय करा. अगदी घरगुती साहित्यात आणि गावरान पद्धतीने मटण रेडी झालेलं आहे. ताटातलं मटण संपेल पण कौतुक संपणार नाही. परफेक्ट प्रमाणात रेडी होईल. कुठल्याही प्रकारचा रेडीमेड मसाला न वापरता आपण घरी बनवलेला मटण मसाला इथं वापरलेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही झणझणीत मटणाची रेसिपी जितकी दिसायला छान तितकीच चवदार. नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. Thank you for watching. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.